नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभा उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचार रॅलीला कल्याण ग्रामीण भागात जोरदार प्रतिसाद. महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभा उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचार रॅलीला कल्याण ग्रामीण भागात प्रत्येक गावात जोरदार प्रतिसाद मिळत आहे. रायते गावातील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. रायते, आपटी, दहागाव, गोवेली, मामनोली, अनखर, म्हसकळ, राये, चिंचवली, वासुंद्री, सांगोडे, गुरवली, निंबवली इत्यादी परिसरातील चाळीस गावात प्रचार रॅली काढण्यात आली. प्रत्येक ठिकाणी उमेदवार सुरेश म्हात्रे यांचे जोरदार स्वागत होत होते. प्रचार रॅलीला राष्ट्रवादी काँग्रेसचे मुरबाड विधानसभा प्रमुख जयराम मेहर, राष्ट्रवादी कल्याण तालुका अध्यक्ष बळीराम लोणे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, शिवसेना उबाठा गटाच्या कल्याण तालुका अध्यक्ष मीनाक्षी जाधव, जिल्हा परिषद सदस्य जयश्री सासे, माजी सदस्य महेंद्र जाधव, उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख सदाशिव सासे, उबाठा गटाचे युवा सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश भोईर, काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत भोईर, काँग्रेसचे तालुका युवक अध्यक्ष अमोल सुरोशी, युवा सेनेचे जिल्हा सचिव संतोष सुरोशी, महेश म्हात्रे, रिपाई सेक्युलर पक्षाचे अशोक रातांबे, ज्येष्ठ शिवसैनिक जयतू मुठोलकर, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या माधुरी वाळिंबे, ॲडव्होकेट आयुष जुवारी, केतन पवार, चंद्रकांत गायकर, भास्कर टेंबे, रमेश बांगर, बंधू जाधव, मोहम्मद कुंगले, बळीराम फिरांगणे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय सुंदर वातावरण आहे. आम्ही न बोलवता कार्यकर्ता ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे आणि ही रॅली अतिशय उत्कृष्टपणे होणार आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे का बाळ्यामामाच निवडून येणार, याच्याशिवाय आता पर्याय नाही. आणि ही पूर्ण कल्याण तालुक्याची तर पूर्ण भिवंडी लोकसभेची लोकांची धारणा आहे का बाळ्यामामाच निवडून आले पाहिजेत, मतदारांची धारणा आहे.
महावि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या मनाशी एक उनगाड बांधलेले आहे की यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार बाळामामा म्हात्रे यांना प्रचंड बहुमताने लोक विजयी करून देतील असा विश्वास आम्हाला आहे.
कल्याण तालुक्यामध्ये कसा प्रतिसाद आहे? कल्याण तालुक्यामध्ये
कल्याण तालुक्यामध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये, तिन्ही गटामध्ये शंभर टक्के आम्हाला आघाडी मिळेल हा विश्वास आहे.
घरात पोचलेले आहेत मामा आणि यावेळेला लोकांना सगळ्यांना कळून चुकलंय की तुतारीशिवाय पर्याय नाही आणि तुतारी शंभर टक्के वाजणार असं मी आश्वासन देत आहे.
समोर शिलाई मशीन कमळाचं बटन आहे आणि इकडे सगळीकडे आता तुतारी वाजते आहे. तर फळेगावमध्ये तुतारी वाजणार का? फळेगावमध्ये?
शंभर टक्के वाजणार.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.